नमस्कार. आपण जी भेंडी लागवड केलेली होती ती आता दोन दोन पानावर म्हणजे आपली बऱ्यापैकी चांगली भेंडी उगलेली आहे. तर आपण एक आज ठिबक हातरायचं काम चालू आहे, तर त्याच्यासाठी एक जुगाड केलेलं आहे. तर हे शेतकरी बांधवाला नक्कीच फायद्याचे, काही शेतकरी वापरतातसुद्धा, कारण ठिबक हातरायला माणसं भेटत नाहीत आणि हे असं जुगाड आहे ती एकटासुद्धा माणूस त्याचं म्हणजे ठिबक हातरू शकतो. तर आपण केलं की असं एक ट्रे आहे आपल्याकडं मोकळा होता, तर आपण भाजीपाल्याचा कुठलाही ट्रे वापरू शकतो. तर या ट्रेमध्ये हे असं एक बांबू लावला आहे आणि फक्त पुढं सरकू नये म्हणून त्याला असं तारेने दोन साईडने बांधून घेतलं आहे, कारण ठे बंडल पुढं वाढताना ते पुढं येऊ नये म्हणून हे केलं आहे. आणि हे असं याच्यातून वळून घेतलं आहे ठिबक आणि सहजरित्या अगदी एकटाच माणूस तुम्ही अगदी किती पाचशे फुटापर्यंत हजार फुटापर्यंतसुद्धा काहीच प्रॉब्लेम येत नाही. पहा, असं किती लांबपर्यंत तुम्ही ठिबक हातरू शकता.